पण योगेश भैयाची उमेदवारी आल्यानंतर आदरणीय जयदत्त अण्णांनी योगेश भैयाला आशीर्वाद दिला. मी जयदत्त अण्णांचे मनापासून आभार मानतो. खरं तर ही बीड विधानसभा मतदारसंघातली निवडणूक अहंकाराविरुद्ध संयमाची आहे. ज्याला उमेदवारी दिली, आमदार केलं, माझा मी जसं माफी मागून जिम्मेदारी घेतली, दादानी पण अनेक जण ताकद दिली. मी असला अहंकारच बघितला नाही. दादा पहिले अडीच वर्ष तर मलाच बीडला यायची बंदी होती. असा अहंकारी लोकप्रतिनिधी माझ्या जीवनात मी बघितला नाही. वाटलं होतं चांगलं असेल, पण तो दिवा ज्याला आपण दीप म्हणतो, अर्ध नाव, तो असा विझणार आहे की पुन्हा म्हणून समाजकारणात राजकारणात कसाही पेटू शकत नाही. आणि गेली एक वर्ष झालं वारंवार दादा समोर, आपल्या समोर, आपल्या सगळ्यांच्या समोर मी आपल्याला सांगितलं होतं की यावेळेस आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पार्टी, शिवसेना आपल्या सर्व युतीचा उमेदवार म्हणून योग्य उमेदवार दिला जाईल. ते योगेश भैया आता उमेदवार म्हणून आपल्या समोर आहे.
सन्माननीय अच्युतरावजी रसाळ आणि सन्माननीय महादेवी फुलसे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपलंही मनपूर्वक स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या युवती जिल्हाध्यक्षा. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडाचे प्रवेश संपन्न होतो आहे. यानंतर सन्माननीय पंकज बाहेगव्हाणकर, सन्माननीय पंकजी बाहेगव्हाणकर यांना विनंती आहे आपण समोर यावं. पंकजी बाहेगव्हाणकर यांचा या ठिकाणी पक्षप्रवेश संपन्न होत आहे. चौसाळ्याहून सन्माननीय सयाजी शिंदे, सन्माननीय आमिर अण्णा, सन्माननीय पंकज बाहेगव्हाणकर, विलास सोनवणे, नवीद दुजमा, जाफर भाई, कामरान खान, नजीर खान यांचा पक्षप्रवेश होत आहे. सर्वांना विनंती, आपण मंचावर यावं. सन्माननीय सयाजी शिंदे, सन्माननीय आमेर अण्णा, सन्माननीय पंकज बाहेगव्हाणकर, सन्माननीय विलाजी सोनवणे, सन्माननीय नवीद दुजमा, सन्माननीय जफर भाई, सन्माननीय कामरान खान.
कामं चालू आहेत ते अडवणं, टक्केवारीसाठी अडवणं, जसं नगर रोडचं काम हे सहा महिन्याआधी पूर्ण झालं असतं, अजूनही अपूर्ण आहे. त्याचा उल्लेख केंद्रीय मंत्री रस्ते विकासाचे नितीनजी गडकरी यांनी सुद्धा केला. जालना रोड ते राष्ट्रवादी भवन हा शंभर कोटीचा रस्ता अठरा कोटीत गुंडाळण्यात आला. अर्धवट रस्ता, डिवायडर नाही, नाल्या नाहीत, फुटपाथ नाही, अशा पद्धतीचं काम हे आमदारांनी आपल्याला करून दाखवलंय बीड जिल्ह्यात आणि बीड शहरामध्ये. आपल्याकडे पवनचक्कीचा मोठा प्रकल्प घाटावर चालतो. बळजबरीने लोकांच्या जमिनी बळकवायच्या, प्लॉटिंगवाल्यांना त्रास, अधिकाऱ्यांवर एल ए क्यू करणं, परत चिरीमिरी करून एल ए क्यू परत घेणारा हा आमदार हा बीड जिल्ह्याने आणि बीड विधानसभेने दिलेला. सर्व कर्मचाऱ्यांशी मला वाटतं पवार साहेब मुक्कामी होते, त्यांनी जर चर्चा केली असती अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची अर्धा एक तास, तर त्यांना कसं वेठीस धरल्या गेलं गेल्या पाच वर्षात. बाबरी मस्जिद दुर्दैवानं ज्यावेळेस पाडल्या गेली त्यावेळेस मी आणि संदीप सोबत कुठेतरी खेळत असू लहानपणी. आता त्याचा काही संबंध आहे का फोटो दाखवायचा? हे अशा प्रकारचा उद्योग आपल्या समोरची मंडळी लोकांना भडकवण्यासाठी कुठेतरी काम केलं नाही काहीच म्हणून आपल्याला डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात येतोय. तर मला सांगावंसं वाटेल, दादांनी वेळोवेळी अशा प्रकारच्या गोष्टीचं खंडन केलं. जर कुणी जातीय तेढ, धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला, जसं रामगिरी महाराज असतील किंवा नितेश राणे असतील, यांच्याकडनं कुठं जातीभेद आणि धर्माच्या भावना दुखवण्याचा प्रयत्न केला तर त्याचं खंडन आम्ही केलं आणि दादांनी सुद्धा केलं. आज हे वक्तव्य कुणाकडनंच कुणाची भावना दुखावली जाऊ नये याच्यासाठी दक्षता येणाऱ्या काळात दादांच्या पक्षात.
तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं करू शकतो. आणि मी हेही सांगतो, व्यासपीठावर सर्वजण बसलेले आहेत, समोर पण बसलेले आहेत, योगेश भैयाकडनं कुणावर कसलाही भेदभाव नाही. म्हणजे महायुतीचं सांगतोय, कुणाचा सन्मान कमी होणार नाही, विकासात कुठलाही भेदभाव होणार नाही. या गोष्टी जबाबदारी त्यांनी घेतली आणि दादांच्या समोर ही जबाबदारी मी सुद्धा घेतली, याचं वचन आज आपल्या सगळ्यांच्या समोर द्यायचं. मला सांगा, आता ही सगळी परिस्थिती झाल्यावर इथल्या गड्यांनी माझ्यावर टीका केली. तर काय करा ना, यायचं तर परळीतून करावं, काय हरकत नाही. तर काय निवडणूक तिथेही चालू, मी व्हाय नाव घेतलं नाही. एका पिक्चरचा डायलॉग म्हणाला, ठाकूर तो गयो, विमान कुणाचं लँड करायचं सांग, विमानतळ लगेच चालू करतो. ते म्हणला ठाकूर तो गयो भाया तू तो भाया. मी आज जास्त यासाठी बोलणार नाही की माझी इच्छा की आज या बीड शहरात मला माहिती आहे, बीड शहरात असेल, बीड विधानसभा मतदारसंघात असेल, जे काय अभूतपूर्व विकास या ठिकाणी ज्यांच्या हातून झाला, मग दादा असतील, जयदत्त अण्णा असतील, डॉक्टर भरतभूषण क्षीरसागर साहेब असतील, इथं मान्यवर नगरसेवक बसलेले ते असतील, मागच्या एक वर्षापासून योगेश भैया असतील, याच्या पलीकडे सांगा कुणी एक रुपयाचा तरी विकास काही केला का? दादा, आमची भूक ही फक्त पाण्याची आहे.
मी आपल्याला सांगतो की जशी जशी निवडणूक जवळ येते तसं महायुतीचं वातावरण अतिशय चांगल्या प्रकारचं होत चाललेलं आहे आणि निश्चितपणे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाच्या जोरावर उद्याच्या तेवीस तारखेचा निकाल लागेल त्यावेळेस महायुतीचं सरकार पुन्हा एकदा या राज्यामध्ये सत्तेवर आलेलं असेल, अशा प्रकारचं एकंदरीत चित्र आहे. मी आज तुम्हाला त्याच कारणाकरता आमच्या डॉक्टर योगेश क्षीरसागरांना आपलं बहुमोल असं मत घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबून द्यावं हीच विनंती माझ्या माय माऊलींना, माझ्या बांधवांना, माझ्या तरुण तरुणींना करण्याच्या करता मी इथं आलो. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मराठवाड्याचं आपल्या बीड जिल्ह्याची भूमी ही देवदेवतांची, संत महात्म्यांची, महापुरुषांची भूमी आहे. भगवान श्री कनकालेश्वरांची, श्री खंडेश्वरांची, खंडेश्वरीची, मन्मथ स्वामींची, विमल नाथांची ही भूमी, अंबेजोगाईच्या योगेश्वरी देवीची ही भूमी, कुलस्वामिनी सटवाई देवीची ही भूमी, बारा ज्योतिर्लिंगापैकी असलेल्या परळीच्या प्रभू वैजनाथाची ही भूमी, दासोपंत.
उद्धार विकासाची दरी आता भरून निघणार, नेता हुशार आहे, विचारात धार आहे, सारे करू पुढाकार.
योगेश दादा आता तुम्ही आमदार, योगेश दादा आता तुम्ही आमदार. एकच ध्यास आता फक्त विकास, कर्तृत्वानं आता गाठू आकाश. नीतीने वागतो, शब्दाला जागतो, चर्चा. दादा आता तुम्ही आमदार, योगेश दादा आता तुम्ही आमदार.
केलं. ज्यांनी आपल्याला जन्माला घातलं त्यांनाही त्यांनी मागे पुढे बघितलं नाही. ते असला पठ्या निघाला. आता काय करावं, आम्ही काय त्याच्यात पोटात शिरायचं होतं, ही पुढं काय करेल कसं करेल. आता धनंजयनी त्याच्याबद्दल काय सांगायचं ते सांगितलं. मित्रांनो, आज मला सांगावं, मला काही माझ्या सहकारी मित्रांनी सांगितलं की इथं अमृत अटल योजनेचं काम पूर्ण झालेलं आहे, परंतु वीज बिल छत्तीस कोटी थकबाकी आहे. त्यामुळं माजलगाव आणि बिंदुसरा धरण भरली, पण माझ्या बीडच्या जनतेला किती दिवसांनी पाणी मिळतंय? आज पंधरा दिवसांनी, आठ दिवसांनी त्या ठिकाणी पाणी मिळतंय. ही अवस्था काही भागामध्ये आठ दिवसाला आणि हद्दवाढ झालेल्या भागात पंधरा पंधरा वीस वीस दिवसाला पाणी. कसं जनतेने सहन करायचं? लोकप्रतिनिधी काय करतात? त्याच्या संदर्भामध्ये आवाज उठवण्याचं काम का नाही झालं? त्यामध्ये आंदोलन का नाही केलं गेलं? मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, धरणं भरलेली, धरणं जर मोकळी असती तर मी एक वेळ गप्पा बसलो असतो, पण लोकप्रतिनिधीच्या अंगामध्ये पाणी असल्याशिवाय तो जनतेला कसं पाणी देणार? त्याच्यामुळं तुम्हा लोकांची ही अवस्था झालेली आहे. आता आम्ही विचार करून खूप जण आमच्याकडं उमेदवारी मागत होते, त्याच्यामध्ये डॉक्टर, ते पती पत्नी दोघेही डॉक्टर आहेत, योगेशजींना उमेदवारी दिलेली. आम्ही सगळ्या समाजाच्या लोकांना आवाहन केलं. काही सहकाऱ्यांनी आजच प्रवेश केला आणि काही सहकाऱ्यांनी मला सांगितलं की ठीक आहे, तुम्ही धनंजय सांगतायत म्हणून आम्ही त्याच्यामध्ये ऐकतो, पण आमचे प्रश्न सुटले पाहिजे. आम्हाला उद्याच्या नगर महा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये, उद्याच्याला जे काही जिल्हा परिषद तालुका पंचायतीच्या निवडणुकीमध्ये आम्हाला पुन्हा कोणाच्या पाठीमागे पळायला लावू नका. आम्हाला मान सन्मानाने ठेवा. कुठं काहीतरी प्रश्न लावायचे आणि त्याच्यातनं कुणाला तरी त्रास द्यायचा, कुठंतरी तोडपाणी करायचं, ह्याच्यातनं शहराचा सर्वांगीण विकास होत नाही.
यामध्ये कामं चांगली करण्याच्या करता मेहनत घ्यावी लागते. तिथल्या अनुभवी वडीलधाऱ्यांशी चर्चा करावी लागते की माझ्या मनामध्ये हे आहे, ते करत असताना तुमचं काय म्हणणं आहे आणि त्याच्यातनं जे योग्य असेल, शहराच्या भल्याचं असेल ते त्या ठिकाणी करता येतं. आणि म्हणून तेही काम आपण पुढच्या काळामध्ये करूया. मित्रांनो, एकंदरीतच मुस्लिम समाजाच्या भावना दुखवल्या जाणार नाही. माझं स्वतःच मी सारखं सांगतो, शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आहे. सगळ्या लोकांनी एकोप्याने राहून जातीय सलोखा निर्माण केला पाहिजे. जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा त्याच्यामध्ये विचार करून चालत नाही. त्याच्यातनं समाजाचं नुकसान होतं, त्याच्यातनं तो भाग मागं जातो, त्याच्यातनं कायदा सुव्यवस्था अडचणीत येते. आणि त्यामुळं माझा सतत हा प्रयत्न झालेला आहे. तुम्ही बघा, आम्ही सरकारमध्ये असताना धनंजयला विचारा, विशाळगडला काही घडलं, मी ताबडतोब दुसऱ्या दिवशी तिथं गेलो आणि सगळ्यात ज्या माझ्या सहकाऱ्यांचं नुकसान झालं होतं त्यांचे पंचनामे केले, त्यांचं पुन्हा घरं दारं आणि दुकानं पुन्हा उभी करून देण्याचं काम, गाड्या मोटरसायकली त्याचं नुकसान झालं ते सगळं भरून देण्याचं काम आम्ही केलं. सुधारित शिष्यवृत्तीची योजना राबवली आणि शिष्यवृत्तीची रक्कम पन्नास हजार रुपयापर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतला आणि त्याची अंमलबजावणी केली. दरवर्षी माझ्या गरीब अल्पसंख्याक समाजातील पंच्याहत्तर विद्यार्थी विद्यार्थिनींना प्रतिवर्षी विद्यार्थी विद्यार्थिनी चाळीस लाख रुपये शिकायचं तेवढं त्यांचं मेरिट आहे, ते स्कॉलर आहे, गेले पाहिजे, शिकले. आठशे बचत गट त्या ठिकाणी स्थापन केले आणि जाच काठी प्रतिवर्षी फक्त दोन लाख रुपये देण्यात येत होते, ते दोन लाखावरून दहा लाख रुपये इतकी त्याच्यामध्ये वाढ केली. डीएड शिक्षकांना मदरशाच्या सहा हजार.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.